ज्या पक्षातनं निवडून येतो त्या पक्षाची ध्येय धोरणं आणि त्या पक्षाचा प्रचार आणि प्रसार या अशा निवडणुकीच्या माध्यमातून त्या आमदारांनी रा त्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन करणं अपेक्षित असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात काम नसताना, त्या पक्षाचा साधा सभासद नसताना माननीय पवार साहेबांनी, माननीय जयंत पाटील साहेबांनी खूप मोठा विश्वास टाकला आणि त्यांना उमेदवारी दिली. ही त्या नेत्यांच्या आग्रहाखातीर पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. वरिष्ठ स्तरावर कुठलाही या प्र प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप झाला नाही. त्याच्यामुळे हे सगळं पाहता Raju Khare गद्दार माणसाने निश्चितपणाने माननीय पवार साहेबांनी केलेले उपकार.
शिंदे आल्यानंतर तुमच्याच पक्षाचे आमदार आहेत, ते त्यांच्या मंचावर परत एकदा दिसलेले आहेत. ते प्रचारात कुठेही सक्रिय दिसत नाही आहेत आपल्या ह्याच्यात.
वास्तविक पाहता एखादा आमदार ज्या पक्षातनं निवडून येतो त्या पक्षाची ध्येय धोरणं आणि त्या पक्षाचा प्रचार आणि प्रसार या अशा निवडणुकीच्या माध्यमातून त्या आमदारांनी रा त्या पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन करणं अपेक्षित असतं. परंतु या मोहोळ मतदारसंघामध्ये ज्या Raju खरेंना त्यांची शून्य लायकी असताना, कुठल्याही पद्धतीचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षात काम नसताना, त्या पक्षाचा साधा सभासद नसताना माननीय पवार साहेबांनी, माननीय जयंत पाटील साहेबांनी खूप मोठा विश्वास टाकला आणि त्यांना उमेदवारी दिली. ही उमेदवारी देत असताना मोहोळ विधानसभेतले सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, सर्व सिनियर नेत्यांना विश्वास घेतलं. त्या नेत्यांच्या आग्रहाखातीर पक्षाने त्यांना उमेदवारी दिली. वरिष्ठ स्तरावर कुठलाही या प्र प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप झाला नाही. स्थानिक नेत्यांच्या शिफारशीवरून ही उमेदवारी दिली. ज्या स्थानिक नेत्यांनी शिफारस करून या Raju खरेला आमदार केलं ते सर्व स्थानिक पुढारी आज पवार साहेबांच्या पक्षांना सोडून दुसऱ्या पक्षात गेले. त्याच्यामुळे हे सगळं पाहता Raju खरेसारख्या गद्दार माणसाने निश्चितपणाने माननीय पवार साहेबांनी केलेले उपकार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिलेलं तिकीट आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सामान्य कार्य कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत या सगळ्यांचा विचार करून त्यांनी वास्तविक पक्षाशी गद्दारी करायला नको होती. आणि ज्या पद्धतीने काल ते माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब शिवसेनेच्या व्यासपीठावर गेले, या संदर्भातली गंभीर दखल माननीय प्रदेश प्रदेशाध्यक्ष श्री शशिकांत शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्या संदर्भातली त्यांच्या डिस्क्वालिफिकेशनची कारवाई हा पक्ष निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये केलेली मोहोळच्या जनतेला पाहायला मिळेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.